रामकृष्ण हरी. कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत आहात ना? दत्तप्रभूंची कृपा सर्वांवरती असावी हीच सदिच्छा व्यक्त करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जे आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ जो आहे अतिशय महत्त्वाचा आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. आपण जीवनात जगत असताना, प्रपंच करत असताना अनेक कार्य आपल्याला करावे लागतात. पण असं होतं, काही कामं लगेचच होतात, पण काही कामं मात्र कितीही प्रयत्न केले तरी होत नसतात. मग जे कामं आपल्याला अशक्य वाटतात, अवघड वाटतात आणि त्यासाठी आपण सतत प्रयत्न करतो, पण तरीही ते कामे होत नसतील तर काही उपाय मी आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. काही कार्य करताना जर आपल्याला अडचण येत असेल, ते कार्य सिद्धीस जाण्यासाठी अगदी सुलभ उपाय शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत, जे सर्वांच्या परिचयाचे आहेत, पण आपण ते कधी करून बघत नाही. तर असेच काही उपाय, मोजके उपाय मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पहिला उपाय आहे, जेव्हा आपण कोणत्याही कार्यासाठी घराच्या बाहेर जातो त्यावेळी बाहेर जाताना दरवाजातून बाहेर पाऊल टाकताना एक अगदी महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे. कोणतं? तर आपली जी नाकपुडी सुरू आहे, नाही का? म्हणजेच काय, तुम्ही म्हणाल दोन्हीही नाकपुड्या सुरूच असतात, नाकाने आपण श्वास घेतच असतो. हो, घेत असतो, ही गोष्ट खरी आहे. पण एका नाकपुडीमधून जास्तीचा श्वास बाहेर येत असतो आणि एका नाकपुडीमधून थोडासा कमी बाहेर येतो. म्हणून जी नाकपुडी तुमची सुरू असेल तो पाय तुम्हाला बाहेर टाकायचा आहे आणि आपल्या कार्यासाठी जायचं आहे. याला सूर्यचंद्र नाडी असंही म्हणतात आणि अतिशय सोपा उपाय आहे, करण्यासारखा आहे. जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाल तेव्हा हा उपाय नक्की जरूर करा. दुसरा उपाय आहे, हळद आणि तांदूळ घ्यायचे आणि त्याने आपल्या दरवाजावर दोन्ही मिक्स करून, हळद आणि तांदूळ दोन्ही मिक्स करून त्याचा आपल्याला दरवाजावरती ओमचा जो शब्द आहे, ओंकार आहे, तो आपल्याला काढायचा आहे. याने सुद्धा आपल्या कार्यामध्ये ज्या अडचणी येत असतील त्या नाहीशा होतात. तिसरा उपाय असा आहे, रोज आपल्या घरामध्ये गणपती स्तोत्राचे पठण करायचे आहे. या गणपती स्तोत्राचे जर पठण केले तर काय होईल, आपले जे सर्व कार्य आहेत ते गणपती बाप्पा सिद्धीस नेतील.
पुढचा उपाय असा आहे, आपल्या सर्वांच्याच दारासमोर जो हिंदू धर्म म्हणून घेतो, हिंदू धर्माचा व्यक्ती म्हणून घेतो, तर त्याच्या दारासमोर तुळशी असतेच असते. पण आता तुळशीमध्ये सुद्धा जाती प्रजाती आहेत. तर जी कृष्ण वर्णाची तुळस आहे नाही का, जिला आपण कृष्ण तुळस म्हणतो, जिचे पानं थोडेसे काळपट असतात दिसायला, ती तुळस आपल्या दरवाजासमोर असायला हवी. ती भगवंताला अतिशय प्रिय आहे. मग या तुळशीसमोर आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा रोज रात्री लावायचा आहे आणि त्या तुळशी मातेसमोर प्रार्थना करायची आहे की हे माते, माझे काम लवकरात लवकर होऊ दे. तसेच एक माळ किंवा एकवीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. याने काय होतील तर तुमच्या ज्या अडचणी आहेत कार्यातल्या त्या कमी होऊन जातील. त्यानंतरचा उपाय आहे, जेव्हा आपण घरातून बाहेर जाल त्यावेळी थोडेसे पैसे नक्कीच आपल्या खिशामध्ये ठेवायचे आहेत आणि त्यातील काही भाग अगदी दोन पाच रुपये का होईना, रस्त्यामध्ये एखादा गरीब व्यक्ती दिसला, एखादा भिकारी दिसला तर त्याला द्या दान करायचं आहे. ते केल्यानंतर सुद्धा आपले कामं यशस्वी होत असतात. असे अनेक उपाय आहेत. सोपे उपाय असतात पण आपण कधी करत नाहीत. यानंतरचा उपाय असा आहे, मंगळवारी किंवा शनिवारी काय करायचंय तर आपल्या मारुतीच्या मंदिरामध्ये, हनुमंतरायाच्या मंदिरामध्ये पाच वातीचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, म्हणजे दीपदान करायचं आहे. कुणाला? हनुमंतरायाच्या समोर आपल्याला हे दीपदान करायचं आहे. पाच वातीचा दिवा लावायचा आहे. तुम्ही सकाळी लावू शकता किंवा संध्याकाळी लावू शकता. यामध्ये काय होईल तर तुमच्या कार्यातील ज्या बाधा आहेत, जे संकट आहेत ते बजरंग बली नाहीसं करतील. यानंतरचा उपाय असा आहे, कोणत्याही मंगळवारी काय करायचं, एक मातीचं भांडं घ्यायचं आणि या मातीच्या भांड्यामध्ये छोटंसं भांडं घ्यायचं, पूर्ण मध भरून ते भांडं घ्यायचं आहे. मातीच्या भांड्यामध्ये ते भांडं भरेपर्यंत त्यामध्ये मध घालायचं आहे आणि कुणालाही न सांगता अगदी गुपचूपपणे ते भांडं जे आहे तर तुम्हाला शेतामध्ये नेऊन ठेवायचं आहे, निर्जन वनात नेऊन ठेवायचं आहे. आता निर्जन वन कुठं राहिलं नाही सध्या, पण जिथे मोकळी जागा असेल नाही का, जिथे पडीत जमीन असेल त्या ठिकाणी तुम्हाला नेऊन ठेवायचं आहे आणि गुपचूप कुणालाही काहीही न सांगता घरी यायचं आहे. हा उपाय फक्त एकदाच करून पाहावा, म्हणजे कामातील अडचणी असतील, ज्या बाधा असतील त्या आपोआप नाहीशा होतात.
असे अनेक उपाय सांगता येतील, पण या व्हिडिओमध्ये एवढेच उपाय मी सांगते. आणि हे सर्व उपाय करत असताना भगवंताचं भजन मात्र आपल्याला सोडायचं नाही, नाही का? हा प्रपंच भगवंताने आपल्याला दिलाय, नाही का? आपण इथे काय आणलंय हो, खरंच सांगा. जन्माला येताना आणलं काय आणि मरताना इथून घेऊन जाणार काय? काहीच येणार नाही. फक्त सोबत येणारं कर्म आहे, म्हणून ते कर्तव्य कर्म आपल्याला आपल्या हातून चांगलं व्हावं म्हणून हे सगळे आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. मी वेळोवेळी सांगत असते, शुद्ध अंतकरणाने जे काम आपण करतो ते भगवंतापर्यंत जाऊन पोहोचतो. नव्हे नव्हे हे कार्यच सगळं भगवंताचं आहे. भगवंताने हा प्रपंच आपल्याला दिलेला आहे, म्हणून त्याचं काम आहे ना, मग ते चांगलंच झालं पाहिजे या आशेने आपण आपले प्रयत्न केले पाहिजे. म्हणजेच काय होईल, आपल्या जीवनातील जे कार्य आहे ते सिद्धीस जाईल, भगवंताची आपल्यावर कृपा होईल आणि दुसरं म्हणजे आपल्यालाही काम केल्याचं समाधान वाटेल.